नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर एसटीतून उतरल्यानंतर जो आपल्याला सुखरूप घरी नेतात ते म्हणजे रिक्षावाले आणि असेच रिक्षावाले सोलापूर ते मुंबई मंत्रालय दौरा या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत? सोलापूरपासून निघालेले आहेत आणि टेंभुर्णी शहरामध्ये आल्यानंतर ज्या टेंभुर्णी शहरातील रिक्षा संघटना यांनी पण यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या पंखामध्ये थोडं तर कुठंतरी बळ मिळतं आहे आणि हे खरं तर प्रवास हा चालत चाललेला आहे. आपले सोलापूरचे दोन जे आहे, जे ज्येष्ठ आहे, ज्यांचं वय जास्त झालेलं आहे, परंतु त्यांच्या मागण्या काय आहेत हे शासन दरबारी मांडण्यासाठी ते रिक्षावाले आपल्यासोबत चाललेले आहेत. दादा, तुमचं नाव काय आणि तुमची मागणी काय आहे आणि कशासाठी मुंबईला चाललाय तुम्ही?
नमस्कार. सर्वप्रथम मी MS Marathi न्यूजचा आभार व्यक्त करतो, कारण की आपण इथपर्यंत येऊन आमची माहिती जगापर्यंत पोहोचवण्याचे जे काम करतायत, परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि माझं नाव श्री चांदसाहेब मेहताबसाहेब मुजावर, वय वर्ष 64, मी एक रिक्षा चालक आहे. आज मी शासन दरबारी रिक्षावाल्यांचं म्हणजे वैयक्तिक सोलापूरचं नव्हे तर सबंध महाराष्ट्राचे 30 लाख रिक्षा चालकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन मी पायी चालत आदरणीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या दालनात जाऊन या 30 लाख रिक्षा चालकांची व्यथा मांडण्यासाठी मी 19/6/2025 रोजी दुपारी 2 वाजता सोलापुरातून प्रयाण केलेले आहे. आज टेंभुर्णी शहरात माझं आगमन झालं आहे आणि आपल्यासारखे दिग्गज लोक मला संपर्कात येऊन माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आज मी जे मग मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याचा माझा उद्देश आहे की महाराष्ट्रातील 30 लाख रिक्षा चालकावर जे एक जिवंत उदाहरण म्हणून उदरनिर्वाहाची जी प्रथा आहे ते गेल्या अनेक वर्षापासून असंच डांबून ठेवण्यात येत आहे. गेल्या 2 निवडणुकीतसुद्धा ह्या कल्याणकारी महामंडळाची घोषणा झाली. परवा गेल्या निवडणुकीतसुद्धा त्यांनी कल्याणकारी महामंडळ घोषित केली व त्यात आम्ही थोडा दबाव आणल्यावर त्यांनी 50 कोटी निधीसुद्धा डिक्लेअर केली. त्यानंतर ते परत गुलदस्त्यात दाबून ठेवण्यात आली. आणि एक सोलापूर शहरात किंवा महाराष्ट्रात प्रत्येक RTOला लोकसंख्येच्या मानाने जे परवाने द्यायचे असतं त्याच्या व्यतिरिक्त अधिक परवाने देऊन रिक्षावाल्यांना उपासमारीची वेळ आजची हे सरकार करत आहे. आणि तिसरी मागणी म्हणजे वाहतूक पोलिसाला वाहतूकशी शिस्त लावण्यासाठी दिलेला अधिकार आहे, न की असं की आज आमचा रिक्षावाला दिवसभर कबाड कष्ट करून 500 रुपये कमवत नाही, मात्र वाहतूक पोलिसांची कॅमेऱ्याची सावली जर आमच्यावर पडली तर 500 रुपये कमीत कमी दंड आकारले जाते. दुसरी फोटो निघाली की 1500 रुपये दंड आकारले जाते. तरी मी मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करणार आहे की वाहतूक शाखेकडनं जे ई फोटोशूट प्रथा आहे त्यांच्याकडनं काढून घ्यावं आणि ते कायदा रद्द करण्यात यावं. कलम असावे मग तर आम्हाला झेपण्या इतकं कलम सरकारने करावी. आणि चौथी मागणी जी आहे आमची की ई बाईकला परवानगी शासनाने जाहीर केलेली आहे की आपला सोलापूर जिल्हा असा काही पर्यटक स्थळ नाही, परदेशातील लोक इथं फिरायला येणार नाही. जसे की गोवाला येतात तिथं बाईक भाड्याने भेटतात, तसंच या ठिकाणी सुद्धा ह्या भाड्याने देण्याची पद्धत आपली महाराष्ट्र सरकार करीत आहे, त्यालासुद्धा आमचा विरोध असून मी 30 लाख रिक्षा चालकांच्या रोजीरोटीचा प्रश्न घेऊन आपल्या प्रसारमाध्यमाच्या आधारे मुंबईला पायी जात आहे.
तर दोघंजण जे आहेत ते रिक्षा सोबत घेऊन मुंबईच्या दिशेनं या ठिकाणी चालले. ऊन वारा पाऊस यांची कोणतीही तमा न बाळगता महाराष्ट्रातील सर्व रिक्षांच्या ज्या मागण्या आहेत ते मागण्या घेऊन पायी आपला प्रवास या ठिकाणी करत आहेत. दादा, तुमचं नाव काय आणि तुमचं वय, या वयात सुद्धा तुम्ही मुंबईला चाललेला आहेत, काय मागणी असेल?
प्रथम आपल्या न्यूजचं मी सन्मानपूर्वक आदर राखून माझं वय 66 असून मी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित रिक्षा संघटनेच्या छत्राखाली आज 18-20 वर्षाचा काळ काम करत आहे. तर काम करीत असताना मला असा रिक्षावाला उघडा दिसतो की त्याला कवच नाही, त्याला संरक्षण नाही. त्या हिशोबातनं जे रिक्षाचालकाच्या मुलाबाळाला जसं बांधकाम क्षेत्राला चार पैसे मिळतात, भांडी मिळतात, अशाच पद्धतीत आमच्या कल्याणकारीचं मिळेल काहीतरी ह्या आशेनं आम्हाला कलेक्टर साहेब इतर लोकांनी विचारणा केली की साहेब तुम्ही इथं जाऊ नका, मंत्री महोदय इथं येणार आहे ते पंढरपूरला, आम्ही तुमची भेट घालतो. नाही, आमचा निश्चय झाला आहे, म्हणलं एक रिक्षा आणि एक रिक्षा चालक असं आम्ही दोघंजण मुंबईपासून जाणार आहोतच चालत. आणि त्याशिवाय आम्हाला पर्याय मार्ग नाही की त्यांच्या दालनात गेल्यानंतर आम्हाला काय तर न्याय मिळेल, सरकारला आमची काय तर जाण येईल. म्हणून आता झोपलेलं सरकार आहे का झोपल्याचं सोंग करतं आहे सरकार, ह्याच्यासाठी जाग आणण्यासाठी आम्ही त्यांच्या दालनात जाऊन माननीय आमचे जोडीदार चांदसाहेब मुजावर आणि मी संघटना संस्थापक अध्यक्ष तानाजी नारायण मसलकर, आम्ही सगळे दोघंजण मिळून निघालो. आणखीन एक व्यक्ती होती आमच्यासमोर ते रिक्षा चालवायला, पण काय कारणास्तव एक 10, 15, 20 किलोमीटर आल्यावर त्याला जुलाबाचा आजार हे जास्ती झाल्यामुळे तो परत गेला. नंतर न इलाज असतं चांदभाई म्हणले मी चालतो, तुम्ही ऑटो घ्या, कारण आपलं जे बिछाना पांघराचा हातराचा हे आपण घेऊन चालू शकत नाही, उलटं वारं लागतं आहे. त्यामुळं आम्ही निर्णय बदलून काय केलं, चांदसाहेब मुजावर हे पायी चालतात, त्यांच्या संरक्षणात मागं पुढं गाडी मी चालवतो आहे, ही गाडी आपण नवी मुंबईपर्यंत नेऊ शकतो. तिथं ती गाडी बंद करून परत तिथून आम्ही अजून पुढं चालत जाऊ आणि आमचा प्रश्न मार्गी लावू. जर का आमचा प्रश्न त्यांनी नाही मार्गी लावला तर आम्ही दोघं त्यांच्या आता त्यांनी पायरीवर बसून आंदोलन करते, ती एकामेकाला टोलं लगावते, ती ह्या ती मग नाही ती आमचा एखादा टोला लागला तर लागला, आम्ही दोघंजण तिथं जाऊन बसणार आहे असं मला वाटतं.
किती दिवसापासून रिक्षा चालवता?
माझं आता मी 1986 सालपासून ऑटो रिक्षा चालवतो, पण रिक्षावाल्या बंधूंना मला एक सांगायचं आहे, मी आत्ता पण कुठला दंड वगैरे असं काय भरला नाही. इतकं मी शिस्तबद्ध कायदा पाळतो. मला कायदा शिस्तबद्ध पाळण्याची आवड आहे पहिल्यापासून. आणि माझे जे सहकारी आहेत चांदसाहेब मुजावर, त्यांना तर अतिशिस्त आहे. हे मी 64 वर्षाचे, मी 66 वर्षाचे, त्यांचं नाही तर मी म्हणतो त्यांचीच बराबरी कुणीच करू शकत नाही कुठल्या क्षेत्रात. इतका सरळ माणूस आहे आणि तो सदस्य आहे आमच्या संघटनेचा आणि मी एक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष बी आहे आणि अध्यक्ष बी आहे सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित रिक्षा संघटना. त्या माध्यमाखाली आम्ही पवारसाहेबाच्या छायाखाली ही बॅनर लावून त्यांच्या दालनापाशी भेट देऊन आमचं गाराणं गाऊन काहीतरी आम्हाला वळवण करा. नाही केले तर मग असं बी म्हणता येईल की फडणवीस साहेब तुमचा चेहरा बघून बी समाधान आणि नंतर काय आमच्या मागणी मान्य नाही तर झालं तरी बी समाधान, आणि जर मागण्याच मान्य झालं तर अतिसमाधान. ह्या पद्धतीचं माझं त्यांना आव्हान आहे. परंतु हे जर ना त्यांनी नाहीच काय केलं गेलं तर आम्ही दोघंजण त्या पायऱ्यावर त्यांच्यासारखं टोलं लागवण्यापेक्षा आम्ही आपलं शांत कायदा पाळून आपलं बसून राहू. त्यांना जे करायचे त्यांनी करतील, आम्हाला करायचे ते आम्ही करू.
तर अशा पद्धतीने जे आहे ते दोन दिग्गज या ठिकाणी जे आहे ते सोलापूरपासून मुंबईच्या दिशेने सध्या चालत निघालेले आहेत आणि टेंभुर्णीतील रिक्षा संघटना यांनी पण या दोघांना पाठिंबा दिलेला आहे. खरं तर ज्येष्ठ आहेत आणि त्यांचं वय पण जास्त झालेलं आहे, परंतु संघर्ष, जिद्द, चिकाटी आणि रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह केला जातो. त्यांच्या मागण्या लवकरच मुख्यमंत्री साहेब असतील हे पूर्ण करतील अशा आशा व्यक्त या ठिकाणी करू आम्ही.
भारत माता की जय, भारत माता की.